हाय, स्वागत आहे तुमचं सगळ्यांच्या आजच्या व्हिडिओमध्ये. मला तर कालपासून आहे ना असा मूडच नाही राहिला बरं का व्हिडिओ काढायचा म्हणल्यानंतर, कारण काल तसं घडलंच तसं बरं का. आणि नाही व्हिडिओ काढून टाका तर म्हणजे दुसऱ्या व्हिडिओ खाली ना अशा भरपूर कमेंट येत होत्या बरं का. त्याच्यामुळं आहे ना मग माझं डोकंच चालंना, म्हणलं चला एवढ्या जणांना उत्तर देत बसण्यापेक्षा आहे ना एक व्हिडिओच काढून टाकावा. काल काय झालं, जे आपण त्या आजीचे व्हिडिओ काढलेले होते ना दोन, तर त्या आजीच्या म्हणजे ज्या मुलाने नंबर दिला होता का त्या मुलाचं काही म्हणणं नव्हतं त्या व्हिडिओबद्दल. आणि त्या मुलाच्या म्हणजे त्या म्हणजे ज्या मुलाकडं राहते ना आजी, लहान्या मुलाच्याकडं, तर त्याला पण वाईट वाटलं, म्हणजे वाईट वाटलं त्यांना बी आणि तिच्या आजीच्या नाताला पण. आजीचा नातू म्हणला व्हिडिओ डिलीट करायचे नव्हते म्हणला बरं का ते दोन्ही पण. पण मग काल सकाळी काय झालं, अचानक आजीचा जो मोठा मुलगा आहे ना तो एवढा दारू पिऊन आला, एवढा दारू पिऊन आला ना, डायरेक्ट रस्त्याने नागिन डान्स करत करतच आला होता, लेझीम खेळत, एवढा दारू पिलेला होता. जवळजवळ तो तासभर घरामध्ये, मी दारातून तो घरात येऊन बसला आणि तासभर त्याने एवढी बडबड केली, एवढी बडबड केली, एवढी बडबड केली, म्हणे तूच ते व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवला कुणा कुणाला येण्यासाठी, ना असोन तसोन ह्याव त्याव. दारुडं माणूस आता कसं बडबड करतं आणि किती. मला एवढं टेन्शन आलं, एवढं टेन्शन आलं ना, लय राग आला बरं का. काही नसताना त्या व्हिडिओला आहे ना मला सहन करावं लागू राहिलं याचं त्याचं. कमेंटमधून दुसरे बी लोक त्रास देत होते, बरं जाऊ दे दुसऱ्यांचा माणूस सहन करण, पण मग आता मला जास्त काही बोलता येत नव्हतं ना, कारण तो आजीचा मोठा मुलगा असल्यामुळं. आणि तो बोलायला लागला की तुला व्हिडिओ टाकायचा अधिकार कोणी दिला, माझी आई येती आणि मला विचारलं नाही ना, असं नाही तसं नाही. आणि विचारायला ते दोघं नवरा बायको घरी नव्हते, मोठा मुलगा आणि मोठी सून. आणि आजी ज्या मुलाकडं राहती तो लहान मुलगा आणि लहान्या सुनाकडं आजी राहती. आणि त्या दिवशी जे दत्तूभाऊ दत्तूभाऊ म्हणून मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये टाकलं होतं का, त्यांचं काही म्हणणं नव्हतं. पण मग जो मोठा मुलगा आलता ना तो म्हणत होता एवढे लोक येऊ राहिले यायला बघायला आणि माझ्या आईला जर कमी जास्त झालो तर मी पोलीस केस करीन, असं करीन तसं करीन, शिव्या बी देत होता बरं का भरपूर. पण मग मी मोठ्यापणाने ऐकून घेतलं, वयाने मोठा असल्यामुळं. मी पण म्हणजे डोकं जर सरकलं ना तर कोणाच्या बापाला ऐकत नाही, पण म्हणलं जाऊ द्या मरू द्या, आपली चुकी झाली, आपण व्हिडिओ काढला. व्हिडिओ काढला बी मी काय वाईट उद्देशाने नव्हता काढला, चांगल्याच उद्देशाने काढला होता. पण ते व्हिडिओला जणू काय कोणाची नजरच लागल्यावानी ना सगळं नुसतं असं त्या व्हिडिओमुळं सगळ्यांचं नुसतं असं सहन करायचीच बारी आली. त्याच्यामुळं तो व्हिडिओ पण मी डिलीट मारला. आणि तो आजीचा मुलगा माझ्यासमोरच डिलीट मार, माझ्यासमोरच डिलीट मार करत होता, त्यामुळं त्याच्यासमोरच डिलीट मारला. जाऊ द्या मरू द्या म्हणलं. ह्या दोन व्हिडिओमुळं थोडी आपली ID उभं राहिली. आपली ID उभं करायला एवढं सारं कष्ट घेतलं 2 वर्षापासून मोबाईल नसताना, कधी मोबाईलला व्हिडिओ सोडायला बॅलन्सला पैसे नसताना याच्या त्याच्याकडून उसणं पासणं करून आपण बॅलन्स टाकत होतो व्हिडिओसाठी. एवढं सारं प्रयत्न करून आपण ID मोठी केली ना, अशा यांच्या दोन व्हिडिओसाठी नको घेण्या देण्याच्या वादन कटकट घालायची म्हणून मी ते त्यांच्या देखतच व्हिडिओ डिलीट मारले बरं का. आणि नंतर मग त्या आजीच्या नाताचा फोन झाल्यानंतर आहे ना, तो म्हणला आणि आजी म्हणली नव्हते मारायला पाहिजे ना असं तसं, जाऊ द्या मरू द्या. मला ना लय वैताग आला कालपासून, मी एवढी टेन्शनमध्ये, काल दिवसभर मी जेवणसुद्धा नव्हतं केलं, एवढा मला राग आला होता. मला राग जर आला ना तर मला आहे ना जेवणच करूशी वाटत नाही. जोपर्यंत ज्या माणसाने मला राग, ज्याच्यामुळं राग आलाय त्याला मी असं फाड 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 मनात जेवढा मनातला राग आहे, डोक्यातला राग आहे तो जाऊस तर बोलत नाही तोवर माझ्या डोक्यातला खटका जात नसतो बरं का. आणि तो म्हणत पण होता, जे बी कोणी दारात जर आलं ना म्हणे बघायला लांबून लांबून तर मी शिव्या देईन म्हणे, फक्त कोणी दारात येऊ दे म्हणे, शिव्या देईन म्हणे बरं का, तुझ्यामुळं लोक येऊ राहिले. आणि तसं तर तसं काही नाही, अख्खं गाव अख्खी त्यांची वस्ती त्या आजीकडं सकून बघती. पण या बाबाला कोणी डोकं भरून दिलं आणि पुन्हा इतकं भरून दिलं आणि तो लई तापला होता बरं का, इतकं भरून दिलं. याच्या आधी पण त्यांचे तर भरपूर जण बघायला यायचे, तेव्हा त्याला त्या गोष्टीचा काही फरक नव्हता पडत. पण आता म्हणतोय जर कोणी आलं तर मी त्या लोकांना शिव्या देईन. तर मग आणि मला तुम्ही कमेंट मग दुसऱ्या व्हिडिओ खाली कमेंट करून विचारताय त्या आजीचा पत्ता आणि नंबर, तर सॉरी, मी आता इथून पुढं कोणाला पत्ता देणार नाही आणि नंबर पण देणार नाही. तर कोणी राग मानून घेऊ नका आणि वाईट पण मानून घेऊ नका. का देणार नाही? तुम्ही माझ्या व्हिडिओमुळं किती किती लांबून लांबून तो व्हिडिओ आहे ना म्हणजे बराच व्हायरल झाला होता बरं का बऱ्यापैकी. तर लांबून लांबून लोक येत आहेत. दुसऱ्या व्हिडिओमध्ये आजीच्या लहान मुलांनी नंबर दिला होता, फोन नंबर, तर त्याच्यावरती फोन करून करून लांबून लांबून लोक येतात. आणि मला नाही असं वाटत की माझ्या व्हिडिओमुळं इतक्या लांबून लांबून येणाऱ्या लोक जर त्यांच्या घरी गेले आणि त्या माणसाने जर तुम्हाला दारू पिऊन वाईट वाकट्या शिव्या बिव्या दिल्या, काही वाईट बोललं, तर माझ्या मनाला चांगलं वाटणार नाही बरं का. त्यामुळं कुणी पण येऊ नका बघायला. आणि म्हणजे मला यायचं असलं तर या, माझी काही तसली बळजबरी नाही आहे. पण एकच उद्देश तो म्हणला की दारात जर कोणी आलं तर मी शिव्या देईन आणि आलेल्या माणसांनी माझं म्हणजे तुझ्यामुळं आम्हाला शिव्या भेटल्या असं काही म्हणलेलं मी म्हणजे खपवून घेणार नाही. त्यामुळं मी व्हिडिओ काढायला नाही तर माझे व्हिडिओ काढायची सुद्धा इच्छा नव्हती अजिबात.
त्याच्यामुळं सगळ्यांना एकच सांगणं आहे, कुणी व्हिडिओ म्हणजे व्हिडिओच्यामुळं गेलोय आम्ही न आलोय आम्ही असं त्या आजीला सुद्धा म्हणू नका की तो आम्ही व्हिडिओ बघून आलोय. कारण किती काही झालं तरी म्हाताऱ्या माणसाचं घरात चालत नसतं. आणि किती काही मी किती काही म्हणले तरी ते आजी तुमच्यात राहत नाही, दुसऱ्या मुलात राहतात आणि तुम्हाला काय करायचं ना असं असं पण बोलू शकत नाही. कारण त्याची आई असल्यामुळं त्याला आपल्याला अधिकार नाही जास्त काही बोलायचा आणि बिलायचा. ज्याला येऊ वाटलं त्यांनी या, पण माझं एकच सांगणं आहे, लांबून लांबून जर कोणी आलं आणि त्या माणसाने तुम्हाला बोलला किंवा शिव्या दिल्या तर याची जबाबदारी माझी नाही, ती जबाबदारी तुम्ही घ्यायची. कारण कालच मी अनुभवलं, एक तासभर अनुभवलं, माझं एवढं डोकं दुखत होतं, एवढं डोकं दुखत होतं आणि अजून बी दुखतंय. जानूचे पप्पा घरी आल्यानंतर मी त्यांना सांगितलं ना, तर जानूचे पप्पा म्हणे मरू दे म्हणे ते यूट्यूब आणि फिटूब, तुझी हाऊस म्हणून मी तुला उघडून दिलं होतं म्हणे, नाहीतर हे असं काय त्याच्यावरच आपलं घर प्रपंच चालत नाही म्हणे. काय त्याचा एवढा पैसा पैसा येत म्हणजे यूट्यूबचं पेमेंट 2 वर्षात एकदा आले आणि ते बी फक्त $100 आले. आता $100चं पेमेंट किती येतं जे यूट्यूबवर आहे त्यांनाच माहिती बरं का. त्यामुळं जानूच्या पप्पांनी लई समजूत काढली, असं तसं टेन्शन नको घेऊ म्हणे, जाऊ दे मरू दे, तो जर परत बोलला ना म्हणे मग बघू म्हणे मी काय करायचं ते करण असं. पण नकोच वाटत ते व्हिडिओ मी डिलेटच मारून टाकले. त्या 2 व्हिडिओमुळं माझ्या चॅनलवर परिणाम होतोय की काय, मला त्याची एक भीती आणि त्याची एक धास्ती बरं का, भीती वाटती. असं वाटतंय त्या 2 व्हिडिओमुळं आपले सबस्क्रायबर वाढले होते आणि आता चॅनल इथून पुढं चॅनलवर टाकलेली व्हिडिओ पळते की नाही पळते ते पण टेन्शन. कारण माणसाने म्हणजे असं इतक्या दिवसाची मेहनत, इतक्या दिवसाचे म्हणजे आपण बॅलन्स टाकून व्हिडिओ अपलोड करायचं, ते सगळं डोक्यामध्ये किती गणगण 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 वाढती, लय विचारचक्र फिरतं बरं का डोक्यात असं काही झाल्यानंतर. की मला तर असं वाटतंय माझे व्हिडिओ आता चालतीन का नाही चालतीन, कारण त्या व्हिडिओमुळं मला जवळजवळ 1000 एक सबस्क्रायबर आले होते बरं का. तर त्या 1000 सबस्क्रायबरमुळं म्हणजे असं डिलीट व्हिडिओ मारल्यामुळं चॅनलवरती काय परिणाम होतोय की काय, मला ती एक धास्ती वाटती. आणि हा परत एकदा सांगणं आहे, तो माणूस जर तुम्ही घरी आल्यानंतर तुम्हाला माझं एकच सांगणं आहे की तुम्ही व्हिडिओ बघून जर येत असाल तर अजिबात येऊ नका सकून पाहिला त्या आजीकडं. आणि जर आलेच तर तो माणूस तुम्हाला काही बोलला, शिव्या दिल्या याची जबाबदारी माझी नाही. आणि जर तसं झालं तर माझ्या व्हिडिओच्या खाली अजिबात कोणी कमेंट करायच्या नाही. सगळ्यांना परत एकदा ठोकून ठाकून सांगते मी.
आणि कोणी त्या आजीबद्दल मला काहीच विचारायचं नाही. पत्ता कोणच्या गावचा किंवा नंबर कोणच्या गावचा, ते सॉरी सॉरी, नंबर देताय आम्हाला किंवा आजीचा पत्ता द्या किंवा ॲड्रेस द्या. मी रात्रीपासून आहे ना, तरी मला नाही कोणाचं दुःख देखवत बरं का. मी बडबड करीन, मोठा आवाज आहे, याच्यातच सगळ्याला वाटतं मी लय कडक स्वभावाची, मी लय अगोचर आहे, पण तसं काही नाही बरं का. आवाजामुळंच मी म्हणजे असं जास्त बदनाम आहे, लय अगोचर आहे, लय अशी आहे, लय तशी आहे, पण तसं काही नाही. तरी माझ्या मनाला काल कसं तरी वाटलं. 2-3 जणांना मी कमेंटमधून नंबर पण दिले, पण आता या पुढं देणार नाही, त्याच्यामुळे कोणी येऊच नका. असंच माझं एकच सांगणं आहे. बाय सगळ्यांना.